जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
काल परवा अजितदादा पोलिसांना बोलले, झापले की खुर्च्या उचलून तुम्ही लावा. आता परमिशन दिली नाही खुर्च्या लावायची म्हणजे का, त्याचं कारण असेल, कारण की तो काही भ्रष्टाचार नाही, तिथं काही दादावर दादागिरी नाही, कारण मागचे माणसं दिसणार नाही म्हणून असं त्यांच्याकडून चूक झाली बिचाऱ्याकडून. दादा तुम्ही साऱ्या राज्याचे दादा आहे, आम्ही तुमच्या लेकरासारखे, पोलीस पण लेकरासारखे, पण असं जर तुमचं लेकरू हवालदार असतं आणि जर कोणा अशा एखाद्या मंत्र्याने त्याचा अपमान केला असता, तुम्हाला कसं वाटलं पाहिजे, कसं वाटलं असतं? पोलीस तुमच्या लेकरासारखे असून ते चुकले असतील. पोलिसांनी बी लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्याकडे ज्यावेळेस तुमच्या वडिलाच्या वयचा माणूस येतो त्यावेळेस तुम्ही त्याला अरे कार्य करू नये, अपमानित करू नये आणि खादी पुढं खाकी दबू देऊ नये, खादी पुढं खाकी दबली नाही पाहिजे, हे माझं मत आहे. आता होतं काय, पोलीस जरी चुकले असतील तरी दादाच्या अवलादी एवढे ते चुकले नाही, कारण 18,000 कोटीचा घोटाळा काही त्यानं केला नव्हता तिथं, म्हणून एवढं अपमानित केलं. त्याचं काय होतं, पोलीसमध्ये आज पोलीस जे आहेत 99% पोलीस शेतकऱ्याचे लेकरे, कारण कोणत्या नोकऱ्या नाही, दुकान टाकून शेती पिका लागली नाही, दुकान टाकून द्यायसाठी बापाजवळ पैसा नाही, कोणत्या नोकऱ्या तुम्ही जागा दुसऱ्या काढत नाही, फक्त येऊन उरली ती पोलीस भरती. छाती फुटेपर्यंत बापाची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून छाती फुटेपर्यंत सकाळी मेहनत करताना हे पोलीस भरतीमध्ये जाणारे पोरं दिसतात. बापाची परिस्थिती सगळ्याचा गुरु आहे बापाची. आणि भरती करून घेणाऱ्या अधिकाऱ्याला सांगणं असतं की एवढेच पोरं भरती करायचे, बाकीचं वापस लावा. त्यामुळं रगत होतेपर्यंत त्यांच्याकडून मेहनत करून घेतले जाते. काही तर पळता पळता, कारण मंत्र्याला अकलीचा पत्ता नसतो, पावसाळ्यात भरती काढतात, काही घसरून मेले, काही पळता पळता ग्राउंडवर मेले. आमचा नातेवाईक पोलीस भरतीला गेला आणि तो वारला, आणि असे बरेच वारले. कारण मंत्री म्हणजे मी तुम्हाला सांगतो की राजकारणात कोण, एका शेतकऱ्याला विचारलं की तुमचा मुलगा काय करतो, ते म्हणे शिकल, नाही शिकलं तर शेतीत काम करेल, व्यापार टाकून देऊ, व्यापार नाही टाकून देल, नाही चालवला तर शेतीत काम करेल, आणि लयच बिन आकली निघलं तर राजकारणात उतरल. म्हणजे मंत्री काही लय मोठे डोकेवान असतात असं नाही. पावसाळ्यात भरत्या काढताय, पावसाळ्यात भरत्या काढतात आणि भरती झाल्यानंतर आग ओकेपर्यंत ते पळतात, बापाची परिस्थिती डोळ्यासमोर असते. आणि इकडून तिकडून भरती झाल्यानंतर मी इमानदारीनं नोकरी करील अशी शपथ घेतली जाते.
पोलीस सामान्य माणसाला रागावतात का स्टेशनमध्ये गेल्यानंतर? त्याचं कारण सांगतो. हप्ते जरी खालून वर गेले तर भ्रष्टाचार तरी भ्रष्टाचार वरून खाली येतो. हप्ते खालून वर जातात, पण भ्रष्टाचार वरून खाली येतो. प्रत्येक अनेक PIला सांगितलं जातं की तुम्ही तुमची काही करा, पण 30 तारखेला एवढा पैसा आमच्याकडे आला पाहिजे, एवढा हप्ता आमच्याकडे आला पाहिजे. हे अनेक PIला सांगितलं जातं. हे PI आमचे मित्र काही सांगतात आम्हाला. आणि ज्यावेळेस हा भरती झाल्यानंतर इमानदारीनं नोकरी करील अशी शपथ घेतो, इमानदाराची अवलाद असते ती, मेहनत करून बापाच्या जवळ दुसरीकडे पैसे भरायला नसतात म्हणून ते मेहनतीनं लागलेले असतात. आणि ज्यावेळेस लागतात त्यावेळेस इमानदारीची शपथ घेतात. पण होतं काय, जमदार, हवालदार, जमदार, PSI, API, PI, DYSP, SP आणि IG हिच्या जर एखादा इमानदारीनं वागायला गेला तर त्याला पागल समजून त्याची बदली केल्या जाते आणि त्याला मानसिक त्रास दिला जातो. तुम्ही काही करा आणि 30 तारखेला आमच्याकडे इतके आणून द्या म्हटल्यानंतर पोलिसाची नोकरी सगळ्यात बेकार. टायमावर झोप नाही, टायमावर जेवण नाही, साप्ताहिक असते ती बदलून जाते, कधी शुक्रवारी कधी रविवारी. मी